बावनबीर येथे दुर्गा विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक. बावनबीर येथील दुर्गा विसर्जन मिरवणुकीत दगडफेक झाल्याची घटना आज चार ऑक्टोबरच्या रात्री नऊ वाजताच्या सुमारास घडली. गावातील पाच मंडळाची विसर्जन मिरवणूक सुरू होती. पाण्याच्या टाकीजवळ मिरवणूक येताच काही समाजकंटकांनी दगडफेक केली. यात एक होमगार्डसह आठ ते दहा जण जखमी झाले. त्यानंतर दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. यात संताप व्यक्त करताना काहींच्या हातून तोडफोडसारख्या घटना झाल्या, तर दगडफेकमुळे एक दगड देवीच्या मूर्तीला लागल्याने देवीचा हात तुटल्याने विटंबना झाल्याने चीड निर्माण झाली. प्राप्त माहितीनुसार बावनबीर गावात पाच देवी उत्सव मंडळची मिरवणूक सुरू होती. शेवटच्या टप्प्यात चार देवी समोर निघून गेल्यानंतर शेवटच्या मंडळावरही दगडफेक झाल्याचे समजते. या गावातील परिस्थिती पाहता सोनाळा ठाणेदारांनी चोख पोलीस बंदोबस्त लावायला पाहिजे होता. परिस्थितीचा अंदाज न घेतल्याने हा प्रकार घडला असा आरोप पोलीस प्रशासनावर होत आहे. जखमींना तातडीने उपचारासाठी भरती करण्यात आले व जास्तीची पोलीस कुमक उशिरा मागविण्यात आल्याचे सांगण्यात आले. दरम्यान परिस्थितीचे गांभीर्य पाहून आमंजी डॉक्टर संजय कुटे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा यांनी गावात येऊन भेट दिली. कारवाई झाल्याशिवाय मिरवणुका पुढे नेणार नाही असा पवित्रा कार्यकर्त्यांनी घेतल्याने वृत्तलिहीपर्यंत मिरवणूक जागेवरच उभी होती. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिलसिंग चव्हाण, बावनबीर, बुलढाणा.
काल बावनबीर येथे नवदुर्गा विसर्जनादरम्यान एकूण पाच मंडळं नवदुर्गेचे असताना शेवटच्या मंडळावर काही विघ्न विघ्नसंतोषी मंडळींनी मिरवणुकीला गालबोट लावण्याचा अयशस्वी प्रयत्न केला, परंतु संपूर्ण गावातील गावकरी यांनी सर्व शांततेच्या मार्गाने ही जी मिरवणूक आहे पहाटे साडेचार वाजता बुलढाणा जिल्ह्याचे एस पी तथा ॲडिशनल एस पी आणि लोकप्रतिनिधी आमदार साहेब यांच्या सर्व आणि सर्व गावकऱ्यांच्या मध्यस्थीने देवीचं विसर्जन साडेचार वाजता इथं बावनबीरला पार पडलं. त्यानंतर पोलीस पोलिसांची कारवाई करत आहे आणि बावनबीर गावात आज शांतता आहे. कुठेही आज दिवसभरापासून अनुचित प्रकार घडलेला नाही आणि पोलीस त्यांचं काम करत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.